हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. मस्त आपण आज लहान आणि ते मोठ्यांना सर्वांना आवडेल असा आज मस्त असा वेगळा एक स्नॅक्सचा नाश नाश्त्याचा प्रकार म्हणा पाहणार आहोत. त्यासाठी बघा आपण भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत. आम्ही कोबी घेतली आहे बारीक चिरून, ढबू मिरची घेतली आहे बारीक चिरून, एक कांदा घेतला असा लांबडा बारीक चिरून, थोडंसं आलं कट करून घेतलं आहे बारीक, थोडंसं लसूण, कांद्याची भाजी घेतली आहे आणि अर्ध लिंबू घेतला आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आम्ही गॅसवर कढई ठेवली आहे. आता आपण त्यामध्ये बटर ॲड करूया. थोडंसं बटर घेतलेलं आहे मी. बटर छान असं मेल्ट होऊ देऊया. हा बटर छान मेल्ट झालेला आहे. आता याच्यात आपण लसूण आणि आलं घेतलेलं बारीक चिरून ते ॲड करूया. त्यानंतर आपण सर्व भाज्या घेतल्या तर सर्व भाज्या यामध्ये ॲड करूया. छान असं परतून घेऊया सर्व भाज्या. मस्त छान अशी रेसिपी आहे. मुलांना सर घरातल्या सर्वांना एवढे मस्त आवडेल ना, मस्त सगळे आवडीनं खातील. व्यवस्थित आपण हे सर्व भाज्या बटरवर परतून घ्यायच्या आहेत. एक एक मिनिटभर आपण छान हे परतून घ्यायचं. एक मिनिटभर आपण छान परतलेला आहे भाज्या. आता आपण मसाले घेतले, थोडंसं जिरं आहे, धने पावडर आहे, लाल तिखट आहे आणि मीठ घेतलं आहे. आता हे सर्व आपण यामध्ये ॲड करूया. सर्व यामध्ये ॲड करूया. छान असं एक मिनिटभर ह्याला पण परतून घेऊया व्यवस्थित. बटरमुळे खूप चवीची ही रेसिपी लागते. हा व्यवस्थित असं परतायचं एक मिनिटभर. छान आपण सर्व मसाले परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण एक छोटा चम्मच आपण टोमॅटो सॉस ॲड करूया यामध्ये. त्यानंतर एक छोटा चम्मच तेवढाच आपण सोया सॉस ॲड करूया. छान याला मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर छान असं व्यवस्थित असं परतून घेऊया. मस्त भाज्या अशा मसाले सॉसमध्ये छान अशा परतल्या पाहिजे छान. त्यानंतर आपण ही रेसिपी चटपटीत बनवण्यासाठी एक अर्धा लिंबाचा रस ॲड करूया. तुमच्याकडे विनेगर असेल तर विनेगर पण तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे म्हणून मी एक अर्धा लिंबू घेतलेला आहे रस त्याचा. छान आता आहे व्यवस्थित एक मिनिटभर आणखी छान परतून घेऊया. जास्त ओलसर राहिली नाही पाहिजे, आपलं ड्राय अशी ही भाजी तयार झाली पाहिजे, असं सुटसुटीत अशी झाली पाहिजे तयार. म्हणून आणखी एक मिनिटभर छान याला परतून घेऊया. हा सर्व छान असं परतून झालेलं आहे. आता याला काढून घेऊन आपण थंड करून घेऊया. आपण सर्व भाजी छान अशी थंड करून घेतली, पाहू शकता तुम्ही. मस्त चमचमीत अशी आपली भाजी तयार आहे. एका ताटामध्ये मी छान अशी छोटीशी पोळी लाटून घेतली आहे, पाहू शकता तुम्ही. तर जी आपण भाजी तयार करून घेतली ते सर्व यावर टाकून आपण व्यवस्थित असं पसरून घेऊया.
पहा, व्यवस्थित आपण पसरून घेतलेली आहे सर्व भाजी चपातीवर छान अशी. आता छान आपण याचा असं व्यवस्थित असा रोल करून घेऊया. छान हलक्या हाताने असा रोल करून घ्यायचा. पहा, आपण छान असा रोल करून घेतला आहे. आपण याचे छान दोन रोल करून घेतले आहेत, तर त्याला छान आपण वाफवून घेऊ. एक पाच मिनटं याला वाफवून घेऊया. पहा, गॅसवर मी पाणी आणि वर चाळण ठेवलेली आहे, पातेलं ठेवलं आहे. पातेल्यावर मस्त अशी चाळण ठेवली आहे. पाणी मस्त गरम झालं आहे. आता आपण जे रोल तयार करून घेतले ते सर्व याच्यावर ॲड करूया आणि छान एक पाच मिनटं याला वाफवून घेऊया. आपण याला झाकून आता एक पाच मिनटं याला वाफवून घेऊया. आपण छान हे रोल वाफवून घेतलेले आहेत. आता छान याला कट करून घेऊया आपण. आपण छान असे कट करून घेतले आहेत. आता त्याला छान असं फ्राय करून घेऊया. गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल ॲड केलं आहे. तेल पण मस्त गरम झालं आहे. आता आपण एक एक रोल करून यामध्ये सोडून घेऊया. छान याला फ्राय करून घेऊया. आता सर्व आपण रोल यात सोडून घेऊन छान फ्राय करून घेऊया. पहा, आपले रोल तयार झाले आहेत फ्राय करून. पहा, मस्त अगदी चटपटीत चायनीज फ्लेवरमध्ये आपले हे रोल झटकीपट अगदी बनवून तयार झाले आहेत. पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी खायला खूप चविष्ट आहेत. लहान सर्व मोठे सर्वांना आवडेल. खूप मस्त लागते रेसिपी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.